यानंतर घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा महाराष्ट्र सुपरफास्ट. लातूर जिल्ह्यातील रेणापूर तालुक्यामध्ये एका 35 वर्षांच्या तरुणानं आत्महत्या केलेली आहे. वांगदरी गावामध्ये ही घटना घडली आहे. ओबीसी आरक्षण संपुष्टात येत असल्याच्या निषेधार्थ त्यानं मांजरा नदीपात्रात उडी घेऊन आत्महत्या केली आहे. छगन भुजबळ आणि धनंजय मुंडे यांनी पीडित कुटुंबाची भेट घेत सांत्वन केलेलं आहे. ओबीसी आरक्षणासाठी कुणीही आत्महत्या करू नये असं कळकळीचं आवाहन मंत्री छगन भुजबळ यांनी यावेळेला केलं आहे.
आरक्षण मिळवण्यासाठी.
लातूरमधील तरुणानं ओबीसी आरक्षण संपुष्टात येणार असल्याच्या निषेधार्थ आत्महत्या केली आहे. यावर कुणीही आत्महत्या करू नये अशी प्रतिक्रिया सुधीर मुनगंटीवार यांनी दिलेली आहे तर केली आहे. तर संघर्ष करा, आत्महत्या करणं योग्य नाही असं आवाहन मुनगंटीवार यांनी तरुणांना केलं आहे.
या संदर्भात काँग्रेस नेते जेव्हा
आम्ही भारताच्या संविधानाचा आदर करतो, हिंमत असेल तर मोदींनी पुन्हा निवडणुका घ्याव्यात असं आव्हान खासदार प्रणिती शिंदे यांनी दिलेलं आहे. आज भारतात अघोषित आणीबाणी होताना दिसत असल्याचंही प्रणिती शिंदे म्हणाले. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना खोटं बोलणं शोभत नाही. उपराष्ट्रपती निवडणुकीमध्ये काँग्रेसचं एकमत फुटलं नाही असं विधान काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांनी केलंय. उपराष्ट्रपती निवडणूक वेळी uddhav thackeray शी बोलणं झालं असंही गायकवाड म्हणाले. नाशिकमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्ष आणि मनसेचा संयुक्त मोर्चा झाला. महापालिकेच्या गैरकारभाराविरोधात दोन्ही पक्षांनी एकत्र येऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला होता. यावेळेला बोलताना संजय राऊतांनी ठाकरे बंधूंच्या राजकीय युतीचे स्पष्ट संकेत दिले आहेत. ठाकरे बंधू एकत्र आलेत, आता यापुढे सर्व कार्यक्रम संयुक्तित होतील असंही संजय राऊत म्हणाले. नाशिकमधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि मनसेच्या मोर्चात मनसे नेते बाळा नांदगावकर यांनीही सहभाग घेतला. तुमच्या कितीही पिढ्या आल्या तरी ठाकरे ब्रँड संपू शकत नाहीत असा इशाराच नांदगावकरांनी सत्ताधाऱ्यांना दिला.
तो सिर्फ झांकी है, बहुत कुछ बाकी है.
आमची सत्ता असताना नाशिकमध्ये एक देखील खड्डा नव्हता असं विधान मनसे नेते संदीप देशपांडेंनी केलंय. पत्रकार देखील नाशिकमध्ये खड्डे नसल्याचं सांगत होते. आता नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणावर खड्डे पडले आहेत, अनेक गोष्टींची वाट लावली अशी टीका संदीप देशपांडेंनी केली आहे. राज आणि uddhav thackeray एकत्र यायला कुणाचा आक्षेप नाही, आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत असं विधान भाजप नेते सुधीर मुनगंटीवारांनी केलंय. ते एकत्र यायला एवढे दिवस का लावतायत हेच कळत नाही असंही मुनगंटीवार यांनी म्हटलंय. राष्ट्रवादीचे माजी युवा प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण राज्याचे नवे युवा धोरण बनवणार आहेत. चव्हाण यांना विशेष निमंत्रित सदस्य म्हणून युवा धोरण बनवणाऱ्या समितीमध्ये घेण्यात आलंय. गुरुवारी सुधारित शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. कल्याणमधील रुक्मिणीबाई रुग्णालयामध्ये खासगी रुग्णवाहिकांचा बंदोबस्त करण्यात आलेला आहे. रुग्णांकडून मनमानी दर आकारत असल्याच्या तक्रारी करण्यात आल्या, त्यामुळे नातेवाईकांनी नाराजी व्यक्त केली आहे. रुग्णांची लूट थांबवली नाही तर मोठं आंदोलन छेडू असा इशाराही मनसे आणि UBT पक्षानं दिला.
किंवा अधिकाऱ्यांनी त्यांच्याकडनं पैसे घेतले असा आमचा आरोप आहे.
यानंतर बघूया पुन्हा एकदा सुपरफास्ट बातम्या. राज्यामध्ये होऊ घातलेल्या चौथी झेडपी निवडणुकांसाठी अध्यक्षपदाचं आरक्षण जाहीर करण्यात आलंय. वाशिम झेडपीचं अध्यक्षपद अनुसूचित जमातीतील महिलांसाठी राखीव ठेवण्यात आलंय. त्यामुळे अनेक दिग्गजांच्या अपेक्षांवर पाणी फिरलंय. अकोला जिल्हा परिषद अध्यक्षपद अनुसूचित जमाती महिला प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आलेलं आहे. दिवाळीनंतर निवडणुका 2 टप्प्यामध्ये पार पडण्याची शक्यता व्यक्त केली जाते. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ग्रामविकास विभागानं जिल्हा परिषद अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सभापती पदांसाठी आरक्षणाची यादी नुकतीच जाहीर केली आहे. रायगडच्या महाड शहराजवळून वाहणारी सावित्री नदी पुन्हा एकदा प्रदूषणाच्या विळख्यात सापडली आहे. सध्या पाणी लालसर रंगाचं झाल्यानं परिसरातील चिंतेचं वातावरण पसरल्याचं पाहायला मिळतं. दरम्यान महाड MIDCतील कंपन्या प्रदूषित सांडपाणी नदीपात्रात सोडत असल्याचा संशय स्थानिकांकडून व्यक्त केला जातोय. अकोला नांदेड राष्ट्रीय महामार्गावरील पुसद नाका चौक परिसरामध्ये खड्ड्यांचं साम्राज्य पसरलं. यामुळे वाहन चालकांना आणि प्रवाशांना कसरत करावी लागते. तसंच या खड्ड्यांमुळे अपघातांचं प्रमाण देखील वाढलंय. दरम्यान प्रशासनानं रस्ता दुरुस्तीचं काम तत्काळ करावं अशी मागणी नागरिकांनी केली आहे. उल्हासनगरच्या मध्यवर्ती शासकीय रुग्णालयामध्ये रुग्णांना अनेक समस्यांचा सामना करावा लागतोय. महिलांच्या वॉर्डमधील शौचालयाचे दरवाजे तुटल्यानं संताप व्यक्त करण्यात येतोय. वारंवार तक्रारी करून शौचालयाला दरवाजे लावले नसल्यानं महिलांची कुचंबणा होत असल्याचा प्रकार समोर आलाय. बदलापूर शहरातील वालिवली इथल्या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले, त्यामुळे रस्त्याची दुरवस्था झाली आहे. या रस्त्यावरून ये जा करताना वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागते आहे. MIDCने हा रस्ता लवकरात लवकर बुजवावा अशी मागणी वाहन चालकांनी केली आहे. कोस्टल रोड 24 तास वाहतुकीसाठी खुला केल्यानं वाहनांची वर्दळ वाढली आहे. रस्त्याच्या देखभालीसाठी पालिकेनं 5 वर्षांसाठी कंत्राटदाराची निवड केली. एकूण 88 कोटी 43 लाख रुपये खर्च करण्यात येणार आहेत. CCTV कॅमेरे, अपघात प्रसंगी तत्काळ सेवा, बोगद्यातील आवश्यक सुविधा, स्कोडा प्रणालीची देखभाल याचा समावेश आहे. पंढरपूर तालुक्यातील लक्ष्मी टाकळी इथल्या उपनगरामध्ये राहणाऱ्या नागरिकांची अनेक वर्षांच्या दुर्गंधीमधून सुटका झाली आहे. मंत्री गुलाबराव पाटील यांनी 65 लाख रुपयांचा निधी सांडपाणी व्यवस्थापनासाठी मंजूर करून आणलाय आणि त्यामुळे दुर्गंधीयुक्त वासातून स्थानिकांची आता सुटका होणार आहे. पुण्यात 1.5 वर्षात 40,000 नागरिक मोकाट कुत्र्यांच्या चाव्यामुळे जखमी झाल्याची माहिती महापालिकेकडून समोर आली आहे. QR code सोल्युशनच्या 2023च्या सर्वेक्षणानुसार शहरात जवळपास 1,79,000 मोकाट आणि भटकी कुत्रे आहेत. त्यामुळे लहान मुलं, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांच्या सुरक्षिततेचा धोका निर्माण झालाय. पंढरपुरातील विठ्ठल रुक्मिणी मंदिराचं अनावश्यक बांधकाम पाडा अशी मागणी पंढरपूर अर्बन बँकेचे माजी चेअरमन यांनी केली आहे. सभामंडप, देवाचं स्वयंपाकघर अशा जागांचा उपयोग नाही, त्यामुळे बांधकाम पाडा अशी मागणी त्यांनी केली आहे.
ससून रुग्णालयामध्ये वैद्यकीय विद्यार्थ्यांसाठी छात्र मानस कक्ष स्थापन करण्यात आलाय. मानसिक ताण आणि आत्महत्येच्या घटनांमुळे 2 मानसोपचार समुपदेशकांची नियुक्ती करण्यात आली आहे. जागतिक आत्महत्या प्रतिबंधक दिनानिमित्त कार्यक्रम आयोजित करून समुपदेशन सेवा याबाबत माहिती देण्यात आली आहे. आरबीआयने मुंबईच्या नरिमन पॉइंट इथली 4.2 एकर जागा मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशन लिमिटेडकडून खरेदी केली आहे. या व्यवहारासाठी तब्बल 3,472 कोटी रुपये मोजलेले आहेत. आता या जागेवर आरबीआय नवीन कार्यालय बांधणार आहे. पिंपरी चिंचवडमधील थेरगावात पवना नदीवरील बटरफ्लाय पुलावर केलेल्या विद्युत रोषणाईमुळे पूल आकर्षक दिसतोय. महापालिकेने या पुलाला उच्च दर्जाच्या LED linear wash lights आणि RGB तंत्रज्ञानाचा वापर करून आकर्षक लुक दिलाय. त्यामुळे हा पूल वेगवेगळ्या रंगांच्या छटांनी उजळून निघतोय. भाजप नेते सुधीर मुनगंटीवार अपघातग्रस्तांसाठी देवदूत बनलेले आहे. चंद्रपूर नागपूर महामार्गावर एका भरधाव कारने दुचाकीला धडक दिली. जखमींना महामार्गावर बेवारस सोडून कार चालक पसार झालाय. मुनगंटीवार यांनी आपला ताफा थांबवून जखमींची मदत केली. वांद्रे इथल्या वार्षिक माउंट मेरी फेअरसाठी व्यापक वाहतूक व्यवस्था जाहीर केली आहे. माउंट मेरी फेअर मेळाव्यासाठी हजारो भाविक येत असतात. त्यासाठी 14 सप्टेंबर ते 21 सप्टेंबर पर्यंत बेस्ट संपूर्ण आठवड्यामध्ये वांद्रे रेल्वे स्टेशन ते हिल रोड दरम्यान 374 अतिरिक्त बस सेवा देणार आहे. यामुळे भाविकांना, पर्यटकांना मोठा दिलासा मिळणार आहे. ठाण्यासह वसई इथं गृहनिर्माण योजनेअंतर्गत 5285 सदनिका उभारण्यात आलेल्या आहेत. 24 सप्टेंबरला हरकती नोंदवता येणार आहेत. पात्र अर्जदारांची अंतिम यादी 7 ऑक्टोबरला प्रसिद्ध होणार आहे. तर अनामत रकमेसह पात्र अर्जांची लॉटरी 9 ऑक्टोबरला ठाणे इथं काढण्यात येणार आहे. बुलेट ट्रेनच्या 157 किलोमीटरवरील कामांसाठी 4400 कोटींचा करार करण्यात आलेला आहे. BKC bullet train station ते महाराष्ट्र गुजरात सीमेवरील जरवली गावापर्यंतच्या मार्गावर ट्रॅक टाकण्यात येणार आहे. या प्रकल्पामुळे मुंबई अहमदाबाद प्रवास वेगानं होणार आहे. बीड जिल्हा परिषदेतील अनुकंपा तत्वावरील भरतीला अखेर 3 वर्षानंतर मुहूर्त लागणार आहे. 15 सप्टेंबरला या भरतीसाठी समुपदेशन प्रक्रिया होणार आहे. प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना मूळ कागदपत्रांसह जिल्हा परिषदेच्या नूतन इमारतीमध्ये बोलवण्यात आलंय. नाशिकच्या ग्रामीण भागामध्ये गेल्या 7 ते 8 दिवसांपासून पावसाने विश्रांती घेतली. यामुळे देवळा तालुक्यातील विविध गावांमध्ये बाजरी पीक कापणीला वेग आलाय. तसंच मजुरांना देखील रोजगार मिळाल्यानं परिसरामध्ये आनंदाचं वातावरण आहे. चंद्रपूरच्या अनेक भागात मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे वर्धा, वैनगंगा आणि इतर नद्यांच्या पातळीमध्ये वाढ झाली आहे. यामुळे गडचांदूर, कोरपना भागामध्ये सहाव्यांदा पूर आल्यानं पिकांचं मोठं नुकसान झालं. दरम्यान प्रशासनानं तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
वाशिममध्ये शेतकऱ्यांनी सोयाबीन सोबतच आंतरपीक म्हणून तिळाची पेरणी केली आहे. पोषक वातावरणामुळे तिळाचं पीक चांगलंच बहरलंय, तर तिळाला सध्या चांगले दर असल्यानं शेतकऱ्यांना चांगला नफा मिळण्याची शक्यता आहे. नाशिकमधील मनमाड लासलगाव रस्त्यावर शेतकऱ्यांनी टोमॅटो फेकून दिले. टोमॅटोला भाव नसल्यानं शेतकऱ्यांनी रस्त्याच्या कडेला टोमॅटो फेकलेत. उत्पादनाचा खर्चही निघत नसल्यानं शेतकऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. हिंगोलीच्या औंढा नागनाथ इथं आमरण उपोषण करण्यात आलं. हैदराबाद गॅझेटनुसार अनुसूचित जमातीचं आरक्षण बंजारा समाजाला द्यावं या मागणीसाठी उपोषण करण्यात आलेलं आहे. बंजारा समाजानं औंढा शहरातून रॅली काढली. उपोषणकर्ते नामदेव राठोड यांच्या उपोषणाला पाठिंबा दर्शवलाय.